यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुका पोफाळी शेतशिवारातील शेतकरी किरण प्रभाकर क्षीरसागर यांच्या शेतातील पंधरा एकरवरील ऊसाच्या शेतात आग लागली. त्यामुळे ऊस जळून खाक झाला. परिणामी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. किरण क्षीरसागर यांच्या शेतीमधील झोकलेल्या वीज तारांचे घर्षण होऊन झालेल्या शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली. शेतकऱ्यांनी आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण आगीने उग्ररूप धारण केल्याने शेतकऱ्यांचे प्रयत्न असफल झाले. काही अंशी आग आटोक्यात आली, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली. उमरखेड महागाव विधानसभा क्षेत्राचे आमदार किसनराव वानखेडे उमरखेड तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या हिवाळी अधिवेशनात प्रश्न मांडून शेतकऱ्यांना न्याय देतील का हे लवकरच कळेल. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे मुख्य संपादक शिवाजीराव देवसरकर यांनी.
नमस्कार, आपण बघत आहात Star nine Marathi. आज पोफाळी येथील शेत शिवारामध्ये किरण क्षीरसागर यांच्या शेतातील जे पंधरा एकर ऊस आहे ते जळून खाक झाला आहे अशी तक्रार त्या आपलं नाव काय?
अभिषेक म्हणजे क्षीरसागर.
अं, तुमचा किती ऊस जळाला?
दोन एकर.
अं, तर शासनाकडे काय मागणी राहील?
नुकसान भरपाई भेटावी.
अं, आता कारखान्यावाल्याकडे तुम्ही ऊस न्यायसाठी गेले होते, कारखान्यावाले काय म्हणत आहेत?
नेतो नेतो म्हणतात.
अं, तर लवकरात लवकर न्यावे अशी तुमची मागणी आहे.